वाचण्याआधी जर हे ध्यान श्लोक मनापासून म्हटले तर प्रत्येक शब्दात भगवान श्रीकृष्णाची कृपा जागृत होते. नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेचे ध्यान श्लोक. गीता सुरू करण्याआधी हे श्लोक म्हणणे म्हणजे मन, बुद्धी आणि आत्मा या तिन्हींचा संयोग साधणे. हे श्लोक म्हणजे जणू गीतेच्या दारावर टाकलेली सोन्याची किल्ली आहेत, जी उघडते ज्ञान, भक्ती आणि शांततेच्या विश्वाचे द्वार. गीता वाचण्याआधी म्हणायचे हे श्लोक फक्त प्रार्थना नाहीत, ते म्हणजे आपल्या मनाची तयारी, बुद्धीची स्वच्छता आणि आत्म्याची भक्तिभावाने ओतप्रोत अवस्था. ओम पार्थाय प्रतिबोधिताम भगवता नारायणेन स्वयं. या श्लोकात नमूद आहे भगवान नारायणाने स्वतः अर्जुनाला दिलेला उपदेश, जो व्यासमुनींनी महाभारतात संकलित केला.